Sambhajinagar मध्ये दोन जणांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली आणि या मारहाणीचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. Sambhajinagar च्या रेल्वे स्टेशन परिसरातली ही घटना आहे. रक्तबंबाळ होईपर्यंत दोघांनी या तरुणाला मारहाण केली आणि ही घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. मारहाणीचं कारण मात्र अजूनही अस्पष्ट आहे. Sambhajinagar च्या रेल्वे स्टेशन परिसरातली ही घटना आहे. रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करण्यात आली आहे. एका तरुणाला मारहाण करण्यात आलेली आहे आणि या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतंय दोन जणांनी एका तरुणाला बेदम मारहाण केलेली आहे. मारहाणीचा हा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. Sambhajinagar च्या रेल्वे स्टेशन परिसरातली घटना आहे. अक्षरशः तरुण रक्तबंबाळ होईपर्यंत या दोघांनी या तरुणाला मारहाण केलेली दिसतेय.
Zee 24 Taas.